कोळी बांधवांचा सर्वात मोठा नारळी पौर्णिमाचा उत्सव काल धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. वर्सोवा किनाऱ्यावर दर्याराजाला नारळ देण्यासाठी कोळी बांधव व महिला मोठ्या प्रमाणात एकत्र आले होते. यावेळी वर्सोवाचे भूमिपुत्र एकता मंचचे अध्यक्ष शिक्षण महर्षी प्राचार्य अजय कौल सर यांनी देखील आपली उपस्थिती लावली. यावेळी कोळी बांधवांनी व प्राचार्य अजय कौल सर यांनी Maharashtra News 9ला आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार, मी नागेश कलगोंडे, Maharashtra News 9मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आहे नारळी पौर्णिमा, म्हणजे कोळ्यांचा सर्वात मोठा उत्सव आणि सर्वात मोठा सण. आणि आज मी आहे वर्सोव्याच्या किनारी आणि वर्सोव्याचे भूमिपुत्र प्राचार्य अजय कौल सर माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ आज काय आहेत त्यांच्या भावना. सर, आपण वर्सोव्याचे भूमिपुत्र, कोळी समाजाचं आजचा सर्वात मोठा दिवस नारळी पौर्णिमा, तुम्ही वर्सोव्याच्या किनारी आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम नारळी पौर्णिमेच्या आणखी रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला जसं माहीत आहे की वेसावा गावातच नव्हे तर जेवढे किनारेपट्टी असतात हे खूप मोठा सण कोळी बांधव आणखी भगिनीनो ते उत्सव साजरा करतात. आमच्या वेसावा गावात हा सण खूप मोठ्याने साजरा केला जातो. आणखी या दिवशी वरुण देवताला ते एकच प्रार्थना करतात की जसं आता त्यांची धंद्याची सुरुवात होत आहे, तिथे त्यांना यश मिळो. माझी पण ईश्वरचरणी ही प्रार्थना आहे की ते समृद्धी राहो, आणखी त्यांना धंद्याला यश राहो.
वर्सोव्याचे तुम्ही भूमिपुत्र, जवळपास आज नव्हे तर वर्सोवा पूर्ण मुंबई शहरामध्ये तुमचं आणि वर्सोव्याचं एक घट्ट नातं म्हणलं जातं. आजच्या दिवसासाठी कोळी बांधवांना काय विशेष शुभेच्छा द्याल?
सणाची आणखी येत्या सणाची पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण आपण बघतो होलीचा सण असो, गणपतीचा सण असो, वेसावा गावात खूप मोठ्या जल्लोष उल्हासात ते सण साजरा केला जातो.
सरकारकडे काही वर्सोवाकरांच्या काही अडचणी असतील किंवा सरकार असेल किंवा आमदार खासदार असेल, त्यांच्याकडे आपल्या माध्यमातून काही पाठपुरावा करू?
ज्या पद्धतीने मदत मला करता येतं, माझी नेहमी हेच प्रयत्न असतं की माझ्या पर्याने जेवढी मदत मला करता येते मी नेहमी प्रयत्नशील राहत आहे. आणखी जे आमदार किंवा खासदार किंवा इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह त्यांच्यामार्फत जी काही कामं असतात मी प्रयत्न करत आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो.
माझ्या वतीने जी मदत होते ती मदत करायचा प्रयत्न करत असतो, प्रयत्न करत असतो, मदत सुद्धा करत असतो आणि लोकप्रतिनिधी माध्यमातून जी काही मदत लागेल ती सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तसेच थांबतो. नागेश कदगुंडे, Maharashtra News 9साठी खूप खूप धन्यवाद. सांगाल, आज नारळी पौर्णिमा सर्वात मोठा उत्सव कोळी बांधवांचा, आज काय सांगाल, काय?
डोंगरीकर तरुण मंडळाचा हा 9 वर्षांनी सोहळा आलेला आहे आणि या सोहळ्यामध्ये आम्ही सर्व घरातली लहान मुलं, थोर ते म्हातारे सगळे येऊन इथे हा सण फार चांगल्या तऱ्हेने आम्ही साजरा करत आहोत. याला आम्हाला सहकार्य करणारे आमचे अजय कौल साहेब सर, कुठल्याही प्रकारची आम्हाला गरज लागली, मदत लागली तर आपल्याला डायरेक्ट आम्ही अजय सरांना फोन करतो ना ते जाऊन भेटतो. आमची सगळी कामं त्यांच्यापासून होतात. मी अजय सरांना असंच बोलेन की आमच्या कोळी समाजावर असाच त्यांचा हात असू दे, आशीर्वाद असू दे, एवढीच अपेक्षा करतोय.
आज जो नारळी पौर्णिमाचा सण आहे, हा कोळी बांधवांचा फार आनंदाचा सण असतो. त्याला जसं समुद्राला उधाण येतं, तसं त्यांच्या आनंदाला पण उधाण येत असतोय. आणि हा जो कोळी नारळी पौर्णिमा जो महोत्सव ते उत्साहात ते साजरे करत असतात. ते समुद्राला शांत करतात एक नारळ देऊन की यापुढे आम्हाला जे मच्छीमारी करायची तर आम्हाला तुझं प्रेम असो, तुमचा आशीर्वाद असो. आणि त्या आशीर्वादाने ते आपल्या बोटी घेऊन समुद्रात जात असतात. आणि हा जो महोत्सवाला मी तर खरं म्हणेन की कार्ले सरांचं फार मोठा पाठिंबा आहे हे कोळी बांधवांना आणि ते प्रत्येकाच्या सदैव पाठीशी उभे असतात. असे आमचे अजय कार्ले सर यांचं मनापासून धन्यवाद.
सांगाल, आज नारळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपण आज कोळी बांधव कशा प्रकारे हा उत्सव साजरा करतात, काय सांगाल?
वर्सोवा हे बेट होतं. पोर्तुगीजांच्या आधीपासून ही परंपरा आहे. कोळी समाज ह्या समुद्रावर, सागरावर उदरनिर्वाह करणारा आहे. पावसाळ्यामध्ये मासेमारी बंद असते. वादळ, वारा, ऊन, पाऊस, सुनामी, सगळं चक्रीवादळ सगळं येत जात असतं. आणि आजच्या ह्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही सगळे सामूहिक एकत्र येतो आणि सोन्याचा नारळ दर्याला अर्पण करतो आणि दर्या देवतेला विनंती करतो, हे दर्या माऊली, आमचे रक्षण कर आणि आम्हाला माशांसाठी आम्हाला समुद्र अगदी शांत ठेव. आणि ही परंपरा आहे. आजही आम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आलो, कारण उद्या आमची मासेमारी सुरू होणार आहे. आमचं उदरनिर्वाहाचं साधन मासे मारायचे, मासे विकायचे आणि ह्या मुंबईवर राहायचं, ही आमची परंपरा आहे. आजही आम्ही सोन्याचा नारळ अर्पण केला. त्याचबरोबर सांगितलं की बाबा, आमचं ह्या पर्यावरणावर, सागरी पर्यावरणावर खूप मोठं अतिक्रमण होत आहे, त्यामुळे कोळी समाजावर देखील हे अतिक्रमण आहे. आणि म्हणून दर्या देवाला विनंती करतो, तू तर शांत होशील, परंतु हे राजकीय लोक आणि ही प्रशासन व्यवस्था देखील कोळी समाजाच्या समस्यावर लक्ष द्यावं, म्हणून हा नारळी पौर्णिमा उत्सव आम्ही जोरानं साजरा करतो. सदानंदाचा, आई माऊलीचा, हर हर.